तर राम राम मित्रांनो, मी तुमचा लाडका सार्थक. आता खानमळणीच्या दिवशी आपण चांगलेच रगडू रगडू बैल धुतले होते. आज तर काही धुण्याची गरज नाही, तरी पण आपण बैल धुवून घेऊ. आता एक एक करून आपण सर्व बैल आणि गाय धुवून घेतल्या होत्या. आता पोळा आहे म्हणजे सर्व देवांना नारळ फोडावंच लागेल, मग त्यासाठी पप्पा पण नारळ फोडायला चालले होते. आता घराच्या दरवाजाला पण आपण मस्त आता तोरण बांधून दिलं होतं. आणि हे बघा आपल्या सर्जा राजाच्या सजावटीचे सामान कसा मोकार विषय. हे खरं आहे का? याला जर बैलाने बघितलं तर बैल निवत खात नाही, एवढं मला कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. मग आता आपल्या सर्जा राजाचा पण सजावटीचा टाइम झाला होता. मग इकडे आता पप्पांनी त्या नवीन आता बैलाला नवीन नातन घालायला सुरुवात केली होती. त्यानंतर घागर माळा ते पण घालून दिलं. आता शेवटचं म्हणजे आता आपला फक्त राहिले कलर लावायचा. मग मस्तपैकी एका टोपल्यामध्ये कलर घालून घेतला. आपल्याकडे लय देशी जुगाड भाऊ, आपली दोनची मोटर असते ना, तिचाच पुढचा फुटबॉल काढला आणि डायरेक्ट आपलं डिझाईन तयार. आणि आता आपल्याला लावायचं होतं बैलांच्या शिंगाला हेंगूळ. डायरेक्ट इकून तिकडे इकून तिकडे ब्रश डायरेक्ट हेंगूळ लावणं झाला. आता आपल्याला जायचं होतं गावात, त्यासाठी आपण आता गोंडी लावून घेत होतो. का दिसतोय मग आपला सर्जा राजा. मग बैलांसंग एक सेल्फी काढून मी निघालो डायरेक्ट आता घरी कपडे बदलायला. मग मस्तपैकी कपडे बदलून आता आपण चाललो होतो बैलाला गावात घेऊन. बैलपोळा असं सगळ्यांचा आवडीचा आणि सगळेजण या सणाची वाट पाहता बरं का. मग निघालो आम्ही डायरेक्ट गावात. आपल्या डुगलं तर बैलांचा खूपच नांदी. मग पोहोचलो आपण डायरेक्ट गावात. असा असतो आमच्या गावातील कसं आहे मग शेवत्याचा बैलपोळा. मग बैलांवर पण ओवाळणी टाकून दिली. आपले ब्लॉग पाहणार ते पण म्हणे तुला व्हिडिओ मध्ये घ्यावंच लागेल, मग त्यांना व्हिडिओ मध्ये घेऊन टाकलं. बैलांना दर्शन करून आता आम्ही पुन्हा निघलो होतो घरी. घरी आल्याच नंतर बैलांना ओवाळून घेतले आणि त्यांना निवद दिली. मग सर्वांसंग एक मस्त सेल्फी काढून घेतली. आणि कसं वाटलं तुम्हाला आमच्या गावातील पोळा आणि कसा होता आजचा ब्लॉग?